सालाबादप्रमाणे भव्य असा जपानुष्ठान सोहळा व गुरुचरित्र पारायण श्री नागेश्वर महादेव मंदिर ट्रस्टच्या अंतर्गत, भक्तमंडळाच्या अंतर्गत 28 तारखेला सुरू होतोय. आणि त्याच निमित्ताने आपल्याला दुग्ध शर्करा योग म्हणून का आपण जी पिंड आहे तिच्यासाठी जे वज्रलेपन करतोय आणि त्या वज्रलेपनसाठी गेल्या बऱ्याच दिवसापासून जे काम पेंडिंग होतं तर ते आता सुरू करतोय आपण. आणि हा जो दुग्ध शर्करा योग आलेला आहे त्या योगचा आपल्याला या ठिकाणी सर्व भाविकांनी फायदा घ्यायचा आहे. आणि त्या संदर्भात आपण बाबाजींशी थोडी चर्चा करूया, कशा पद्धतीने आपल्याला ते करता येईल आणि कशा पद्धतीने आपण ते नियोजन केलेलं आहे त्या संदर्भात.
राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी महाराजांची तपोभूमी अंदरसूल, तालुका येवला, जिल्हा नाशिक या ठिकाणी बाबांच्या महानिर्वाणानंतर दरवर्षी गुरुपौर्णिमा उत्सव असेल, महाशिवरात्रीची यात्रा असेल आणि त्याच्यानंतर मुख्य म्हणजे बाबाजींनी ज्या ठिकाणी प्रथम दत्त जयंतीचं अनुष्ठान सुरू केलं त्या ठिकाणी त्यांच्या महानिर्वाणानंतर दरवर्षी जपानुष्ठान सोहळा, गुरुचरित्र पारायण होत आलेलं आहे. यावर्षीही ते होतं आहे, परंतु यावर्षीचं विशेष हे आहे की सर्वांची मान्यता आहे की ज्यावेळेस उत्तर भारताकडून दक्षिण भारताकडे अगस्त्य ऋषी जात होते तर जिथे ते मुक्काम करायचे, थांबायचे, तिथं पिंड स्थापन करायचे. तर सर्वांची मान्यता आहे की अगस्त्य ऋषीनं ज्या पिंडीची स्थापना केली, नंतर वनवासामध्ये भगवान राम लक्ष्मण ज्यावेळेस पंचवटीला जात होते तर त्यावेळेस ज्या पिंडीचं त्यांनी पूजन केलं, अशा प्रकारची प्राचीन ती पिंड आहे. तर त्या ठिकाणी मंदिर जे होतं ते भक्तांनी त्याचा जीर्णोद्धार केलेला आहे. सुंदर अशा प्रकारचं भगवान नागेश्वराचं मंदिर बांधलेलं आहे. नंतर प्रश्न नेहमी नेहमी होता की त्या ठिकाणी जी पिंड आहे, आत्ता सांगितलं की अगस्त्य ऋषीपासून तर आतापर्यंत जेवढे साधू संत त्या ठिकाणी आले त्यांनी त्या पिंडीचं त्या ठिकाणी पूजन केलेलं आहे. आणि अलीकडच्या काळामध्ये बाबांचे गुरु नागाबाबा असेल किंवा शिव पाहावयासी गेलो तेथे शिवच होऊन ठेलो, अशा प्रकारची अनुभूती प्रचिती ज्या बाबाजींना आली, अशा प्रकारे त्यांना जे साक्षात्कार झाला तर ती पिंड थोडीशी झिजलेली आहे आणि त्याच्यामुळं सर्व भक्तांच्या मनामध्ये नेहमी नेहमी तशी त्याला एक कव्हर जे आहे तर नेहमी तांब्याचं जे कव्हर आहे तर ते बसवल्या जातं, परंतु मूळ जी पिंड आहे तिला स्पर्श होत नाही. ते थोडंसं प्रत्येक भक्ताच्या मनामध्ये ती खंत आहे की ज्या साधू संतांनी भगवंतांनी ज्या पिंडीचं पूजन केलं त्या पिंडीचं साक्षात आपल्यालाही पूजन करता यावं, परंतु ती पिंड नेहमी तांब्याच्या पात्रानं झाकलेली असते. तर मग आता ती उघडी करावं तर झिजलेली आहे, काढून टाकणं तर योग्य नाहीच आहे. तर या दृष्टीनं काय करायचं म्हणून विश्वस्त मंडळ असेल, भक्त मंडळ असेल, सर्वांनी ठरवलं की जसं काही प्राचीन मूर्ती आहे, जसं तुळजा भवानीची मूर्ती आहे, पांडुरंगाची मूर्ती आहे, विठ्ठलाची मूर्ती पंढरपूरला, तर त्या मूर्तीवर ते आता वज्रलेप करण्यात आलेला आहे. आणि अशा प्रकारे मूळ स्वरूपामध्ये जशा त्या मूर्त्या होत्या तशा करण्याचा प्रयास केलेला आहे. त्याचप्रमाणे भगवान नागेश्वराची पिंड देखील त्या मूळ स्वरूपामध्ये करायचं ठरलेलं आहे. आणि त्यामुळं 24 तारखेला म्हणजे 24 नोव्हेंबरला त्या ठिकाणी ध्वजारोहण करून कार्यक्रमाची सुरुवात होणार आहे. त्याच्यानंतर 28 ते 5 डिसेंबरपर्यंत त्या ठिकाणी अनुष्ठान चालणार आहे आणि अनुष्ठान समाप्तीच्या 3 दिवस अगोदर त्या ठिकाणी हवन होणार आहे, त्या ठिकाणी जे आहे तर यज्ञ होणार आहे. आणि अशा प्रकारे त्या मूर्तीची पुनर्प्राणप्रतिष्ठाचा कार्यक्रम सर्व भक्तांनी त्या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. कित्येक पिढ्यानंतर, कित्येक वर्षानंतर हा योग येतो आहे. त्याच्यामुळं प्रत्येकाची एक भावना असणार आहे की आपल्या पूर्वजांनी ज्या पिंडीची स्थापना पूजन केलेलं आहे तर त्याचा योग कित्येक वर्षानंतर आपल्याला आलेला आहे. तर तो योग आलेला आहे. तर या ठिकाणी भक्तमंडळाची, विश्वस्त मंडळांची, ग्रामस्थ मंडळाची एक सर्वांना विनंती आहे, आमची विनंती आहे की सर्वांनी त्या कार्यक्रमाचा लाभ तनानं, मनानं, धनानं आपण घ्यावा. तर अशा प्रकारचा तो कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तर त्या दृष्टीनं त्या ठिकाणी अनुष्ठान असेल, जप असेल, तप असेल, दानपुण्य असेल, त्या सर्वांचं आणि पूजेला जे आहे, जे यजमान जे आहे ते बसू शकतात. अशा प्रकारे खूप मोठा लाभ आपल्याला मिळणार आहे. तर त्यांचा लाभ सर्वांनी घ्यावा ही सर्वांच्या ग्रामस्थातर्फे, विश्वस्तातर्फे, भक्तमंडळातर्फे आणि आमच्यातर्फे सर्वांना विनंती आहे. ओम नमः पार्वती पते, हर हर महादेव. गोपाल कृष्ण भगवान की जय. श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त. अलख निरंजन सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज की जय.
परमानंद गिरी
माता की जय. नागेश्वर भगवान की जय. पशुपतेश्वर भगवान की जय.
हनुमान की जय.